मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रुंदा आणि सुधा या दोघीही आता रुंदाला आता खूप टेन्शन आलेलं असतं. ती म्हणते सार्थक पोलीस स्टेशनला गेला की नाही काय माहीत. तेवढ्यातच आता तेथे सार्थक आणि कविता हे दोघेही येतात. तेव्हा त्या दोघांना पाहून आता रुंदाला आश्चर्याचा धक्का बसतो. सुधा विचारते, कविता तुझ्याबरोबर कशी काय? सार्थक आता रागातच घरात जातो आणि म्हणतो, आई अगोदर त्या दोघांना बोलव. सुधा विचारते, कोणाला रे? तेव्हा शलाका आणि केदारला आवाज देत सार्थक हा खूपच चिडतो. त्यावरती आता ते दोघेही तेथे आल्यानंतर कविताला पाहून पूर्णपणे हादरून जातात, घाबरून जातात. सार्थक म्हणतो, तुम्हाला लाजा तरी वाटतात का रे? त्यावेळी रुंदा रागातच विचारते, अरे सार्थक झालं तरी काय आम्हाला सांग. सार्थक म्हणतो, काय झालं म्हणजे या दोघांना विचार ना तू काकू. तेव्हा आता रुंदा म्हणू लागते, अगं सुधा तू पाहिलं का या कविताने आनंदीने मिळून या सार्थकला कसं भडकवलंय, स्वतःच्या घरात उभं राहून कसा आरडाओरडा करतोय हा. अरे तुला समजतं का या कवितामुळे आज आदर्श आपला पोलीस स्टेशनमध्ये आहे. ह्या डिवोर्सी सर्व मुली सारख्याच असतात, ही आनंदीसुद्धा तशीच आहे असं आता सुधाच्या मनात रुंदा काही बीही भरवू लागते. त्यावरती कविता म्हणते, बस करा, तुम्हाला सत्य माहीत नाही ना मग गप्प बसायचं असं म्हणून ती रागातच आता शलाका केदारकडे बोट करत म्हणते की तुमच्या या मुलीने आणि जावयाने गोडाऊनच्या पाठीमागे तेथे मला डांबून ठेवलं होतं. तेव्हा आता कविताच्या तोंडून हे सत्य ऐकता सुधाच्या पायाखालची जमीनच सरकते. केदार शलाका खूप घाबरतात. ते दोघेही भीतीने थरथर कापत असतात. ते म्हणतात की या दोघींचा प्लॅन आहे, दोरची मुली आहेत ना त्याच अशा प्लॅन करतात असं म्हणून ती सर्व कवितावर ढकलून देते. तेव्हा कविता धावतच आता पुढे जाते आणि म्हणते, शलाका मी खोटं बोलतीये का? त्यावरती शलाका म्हणते, हो तूच खोटं बोलतीयेस. तेव्हा कविता सनकन आता शलाकाच्या कानाखाली ठेवून देते. रुंदा आता धावतच कविताकडे जात तिला जाब विचारू लागते की माझ्या मुलीवर हात उचलायची तुझी हिंमत झाली कशी? तेव्हा सार्थक म्हणतो, थांब काकू, अगोदर शलाकाला सांगू दे तिच्या तोंडून तिने काय केलंय ते. त्यावेळी सार्थक सुद्धा आता शलाका केदारला म्हणतो की बोला तुम्ही काय केलंय ना ते सांगा अगोदर सर्वांना. त्यावेळी आता कविता म्हणते की जरा जरी लाज असेल ना शलाका तुझ्यामध्ये शिल्लक तर तू सर्वांना सांग की तुम्ही मला झोपेच्या गोळ्या दिल्या, मी बेशुद्ध झाले असं म्हणून कविता आता आरडाओरडा करू लागते. केदार आणि शलाका काही सांगायला तयार नसतात म्हणून स्वतः आता कविता सगळा काही प्रसंग सांगू लागते की कशा प्रकारे अर्णव हा स्कूलमध्ये तिथे एकटाच बाहेर थांबला होता. मग त्यानंतर मी जेव्हा त्याला घरी आणलं तेव्हा मला बाबांनी म्हणजे अरविंद काकांनीच मला कॉफी प्यायला दिली आणि त्या कॉफीमुळे मी बेशुद्ध पडले. तेव्हा आता हा सर्व प्रकार सांगून झाल्यानंतर पुढे काय काय घडलं आणि कशा प्रकारे मला या दोघांनी किडनॅप केलं हे सर्व काही ती सांगते. सर्वांना आता धक्काच बसतो. तेव्हा ती आता रागातच म्हणू लागते की बरं झालं या आनंदीने मला वाचवलं. तिची मैत्रीण आहे ना ती शकू, तिने गोडाऊनजवळ माझा आवाज ऐकला, मग आनंदीला त्याबद्दल सांगितलं. तेव्हा आता सर्वजण आनंदीकडे पाहू लागतात.
तेव्हा कविता म्हणते, वाटेल त्या कहाण्या रचू नका, जे खरं आहे ना तेच मी सांगितलंय. त्यावरती सार्थक म्हणतो, हो या घटनेचा मी सुद्धा साक्षीदार आहे आणि जे सत्य आहे ना तेच कविता वहिनीने सांगितलंय. म्हणून तो केदार-शलाकाची चांगलीच खरडपट्टी काढत म्हणतो, त्या दोघांनाही मी त्या दिवशी समजावलं होतं, तरीही तुम्ही असे बेअक्कलसारखे वागता, मला अजिबात हे आवडत नाही. वहिनीने जे काही सांगितलं ना ते खरं आहे आणि या घटनेचा फक्त मी आणि आनंदी साक्षीदार आहे. त्यावेळी काकूची सुद्धा या घटनेमध्ये चूक आहे, कारण दरवेळी ही शलाका आणि केदारला पाठीशी घालत असते. त्यावेळी कविता म्हणते, अरे सार्थक तू हे कुणाला सांगतोस? यांना? अरे ज्यांना आपल्या लेकाचा संसार वाचवता आला नाही त्यांना तू सांगतोस का? त्यावेळी आता वृंदा म्हणते, अगं सुद्धा तुला आठवतंय का कोर्टात डिवोर्स घेण्यावेळी ही काय बोलली होती, मी तुम्हाला सुखाने जगू देणार नाही, आणि त्याचाच आता ती फायदा उचलतीये. त्यावेळी वृंदा आता सार्थकला पुन्हा एकदा दोष देऊ लागते आणि म्हणते, अरे सार्थक भावाला सोडवायचं सोडून तू इथे आम्हाला काय दोष देत बसला? अरे जा तुझ्या भावाला आदर्शला सोडव तू. तेवढ्यातच तेथे आदर्श येतो आणि म्हणतो, आई मी आलोय घरी आणि माझ्या भावानेच मला सोडवलंय. तेव्हा आता पुढे आदर्श झालेला सर्व प्रकार सांगतो आणि म्हणतो, सार्थकच्या वकिलांनीच मला सोडवलंय असं म्हणून तो आता सार्थक त्याचबरोबर आनंदीचे आभार मानतो आणि कविताला म्हणतो, कविता बरं झालं तू पोलिसांना फोन करून सांगितलं की या घटनेमध्ये माझा काहीही हात नाही आहे, तुझ्यामुळेच मी खरं तर सुटलो आहे. आता मला माझीच लाज वाटतीये, कारण माझ्या दाजींनी आणि बहिणीने जे काही तुझ्याबरोबर केलंय त्याबद्दल मी क्षमा मागतो. आदर्श आता हात जोडून तिची माफी मागत असतो. कविता म्हणते, अरे तू नको माफी मागूस, तुझ्या बहिणीला आणि दाजींना मी अजिबात सोडणार नाही. केदार-शलाकाची अशी वाट लावणार ना, मला जो काही त्रास भोगायला लागला आहे ना त्याची शिक्षा त्या दोघांना मिळणारच. मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवतेच. त्यावरती आदर्श म्हणतो, हो बोलव कविता त्या पोलिसांना, कारण खरं काय आहे ना ती गोष्ट त्यांनाही समजली पाहिजे. त्यावेळी कविता आता आदर्शकडे फोन मागते, तेव्हा आदर्श आता फोन देऊ लागतो. ते पाहून वृंदा म्हणते, अरे ह्या सोडून गेलेल्या बायको पुढे आता तुला तुझ्या सख्या बहिणीची काळजी नाही की काय? तेव्हा आदर्श म्हणतो, हा विचार शलाकाने करायला हवा होता. जेव्हा कविताबरोबर हे प्रसंग त्यांनी केले तेव्हा त्यांना समजायला हवं होतं की तिला किती त्रास होईल. कविता तू कर फोन असं म्हणून आदर्श फोन देऊ करतो. त्यावेळी आता शलाका त्याच्या हातातून तो मोबाईल ओढून घेते आणि म्हणते, दादा प्लीज, कविता वहिनी प्लीज असं करू नका. आदर्श आता कविताची बाजू घेऊनच बोलत असतो. केदार म्हणतो, हवी ती शिक्षा आम्हाला द्या, पण प्लीज पोलिसांना फोन करू नका. तेव्हा आता कविता फोन करणार असते तेव्हा आनंदी पुढे जाते आणि म्हणते, थांबा कविता मॅडम. त्यावेळी ती कविताला समजावू लागते, तुमच्यासोबत जे काही घडलं ना ते खूप चुकीचं आहे. आता आनंदीने कविताला रोखल्यानंतर सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. आता आनंदी देखील कविताची माफी मागते आणि म्हणते की यापुढे केदार आणि शलाका असं वागणार नाहीत.
आता कविता म्हणते, तू या माणसांची बाजू घेऊ नको, अगं हे खूप वाईट माणसं आहेत. त्यावरती आनंदी म्हणते, हे पहा शलाकाताई आणि केदार सरांना तुम्ही माफ करा, वाटलं तर तुम्ही मला घेऊन चला पोलीस स्टेशनमध्ये, माझ्या नावाची एन सी नोंदवा, पण प्लीज त्यांच्या नावाची नको. आणि या घरात राहण्यासाठी मला जागा नव्हती, पण या लोकांनी आसरा दिला मला, त्यामुळेच मी या घरात राहू शकले. तुम्हाला माहीत नसेल पण मी अशी बाहेर फिरत होते तेव्हा याच घरात मी आले. सार्थक सरांनी माझ्याबरोबर लग्न केलं. आता फक्त सुधाई आणि बाबांसाठी शांत बसा आणि प्लीज ही तक्रार करू नका. तेव्हा कविता म्हणते, बरं ठीक आहे, मी तुझ्यासाठी ही तक्रार करत नाही, पण एक गोष्ट तुला सांगू का गं, जेव्हा हे लोक आहेत ना, हे वाईट लोक सुनांना मुलीसारखं वागवतील ना, तेव्हा जगातील निम्म्यापेक्षा जास्त डिवोर्स कमी होतील. तुला माहिती आहे का ही गोष्ट? वृंदा आता स्वतःच्याच नजरेत उतरते, त्यामुळे आता वृंदाला काय बोलावं हे सुचत नाही. आनंदी म्हणते, प्लीज काहीही बोलू नका यांना. त्यावरती आता आनंदीमुळे कविता माघार घेते खरी, पण शलाका आणि केदारला चांगलीच बजावते की मी तुमच्या नावाची एन सी नोंदवणारच आहे, जेणेकरून माझ्या केसालाही धक्का लागला ना तर तुमच्यावरच तो आळ येईल. आणि अजून एक गोष्ट, आदर्श आणि माझा संसार वाचला असता फक्त तुमच्यामुळे तो मोडला आहे. तेव्हा आदर्श आता खूपच भावूक होतो. वृंदा आता केदार आणि शलाकाला म्हणते की तुमच्यामुळेच हे सगळं काही झालंय, दा यावेळी तुम्हाला अजिबात पाठीशी घालणार नाही, कारण तुम्ही खूप मोठा गुन्हा केलाय, आता तुम्हाला याची शिक्षा मिळणारच, असं म्हणून ती शलाका आणि केदारला घराबाहेर काढते. ते दोघेही आता कविताला म्हणतात की प्लीज वहिनी आम्हाला असं करू नकोस. तेवढ्यातच अर्णव देखील तेथे येतो. तो म्हणतो, मम्मा आपण कुठे जायचंय? ती शलाका म्हणते, आता आपण निघून जायचंय बाळा या घरातून, आपल्या इथे कुणी नाहीये, असं म्हणून ती आता जायला निघते. त्यावरती सुद्धा आता त्याला अडवत म्हणते, तू कुठेही जायचं नाहीयेस. त्यावरती आता सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो की सुधाने कसं थांबवलं. आता शलाका केदारला आनंद होतो, तर आता ते दोघेही सुधाकडे पाहू लागतात. तेव्हा सुधा म्हणते, अरे आदर्श, तू आणि सार्थकने खूप वेळा चुका केल्या, तुम्ही तुमच्या आवडत्या मुलींशी लग्न केलं आणि काय झालं पाहिलं ना, तसं आता माझी मुलगी या घराबाहेर कुठेही जाणार नाही, असं म्हणून ती तो निर्णय आता फिक्स करून टाकते. त्यावेळी आता सर्वांना जरा धक्का बसतो की सुधा असा का निर्णय घेतेस. त्यावेळी आता कविता म्हणते, आनंदी पाहिलं ना तू, अगं या घरातील मुलींना महत्त्वाचं स्थान दिलं जातं परंतु सुनांना नाही. आज यांनी पुन्हा हे दाखवून दिलं. मी तुला मगाशीच म्हटलं ना की प्रत्येक सासूने जर आपल्या सुनेला मुलगी मानलं तर खूप संसार वाचू शकतात, हा तोच प्रकार आहे, असं म्हणून आता ती पुन्हा एकदा सुधा आणि वृंदाला नावं ठेवते आणि रागातच तेथून जाते. मित्रांनो, पुढील भागामध्ये सार्थक आनंदी हे दोघेही घरी येतात. आता अण्णा म्हणतात, सार्थक सर आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. तेव्हा काय चूक झाली असं आता सार्थक विचारू लागतो. तेव्हा तुमची ती महत्त्वाची फाईल होती ना, ती मनोजने जाळून टाकली, आता आत्या म्हणते. त्यावेळी सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.